आजचा आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे, सोन्याचा. गाड्या दमाने पळवा. दिवाळी आपल्यासाठी आज दिवाळी. काढतील. शिंदे समिती रोज काम करणार, प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार, 58 लाख नोंदी ग्रामपंचायतला चिटकिल्या जाणार, हे सगळं सांगितलंय. बलिदान गेलेल्याचे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार. पण माझा
हम लोग कहीं पर भी मराठा और ओबीसी ऐसा विवाद नहीं होने देंगे. हम लोग जो निर्णय करेंगे वो निर्णय किसी एक का निकाल के दूसरे को देने का निर्णय नहीं होगा. दोनों को समान निर्णय करेंगे, दोनों को फायदा होगा ऐसा निर्णय करेंगे. और मुझे ऐसा लगता है कि वो हमने किया और मुझे आज इस बात की खुशी है कि हम लोग एक अच्छा निर्णय ले पाए, जिसके कारण मराठा समाज को बड़े पैमाने पर अब फायदा होने वाला है.
अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट, तर वाचून घ्या. अशा प्रकारे एखाद्या गॅझेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठं आहे का? तो जरंग्या बोलतो, तुम्ही म्हणायला लागता हो र हो, हो र हो, हो र हो. असं नाही रे बाबा नो. गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही. मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे, जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे. जरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील, कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते? आणि गॅझेटरचा अर्थ काय? गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळे लागू करण्याची तरतूद कुठे आहे? तुम्हाला सांगतो, ज्या गॅझेटरचा उल्लेख करतात त्या गॅझेटरच्या आधारे मी तुम्हाला डंके की कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी, संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो, त्या गॅझेटरच्या आधारे एकही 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 जात प्रमाणपत्र आणि ही कायद्यासमोर टिकणार नाही. माझे मराठा भाऊ, मेरे लगते जिगर, मेरे मराठा भाई जिनसे मैं बहुत प्यार करता हूं, वो मराठा भाइयों के साथ जो राजनीति की जा रही है विपक्ष की तरफ से, ही चुकीची आहे आणि त्यांना भुरळ घातली चालली, चुकीच्या मार्गाने नेलं चाललंय. माझ्या मराठा भाऊ ओबीसी कुणबी म्हणून जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही. देवेंद्र भोसलेजी, तुम्हाला मला सांगायचं आहे, अहो, लागू करणारे मान्य राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅझेट आणि गॅझेटियर आहे ना भारताच्या संविधानाच्या आर्टिकल 309 मध्ये लागूच झालेलं असतंय. त्याचा अर्थ वेगळ्या डबल गॅझेटर लागू करणं हे कसं होऊ शकतंय? आणि त्या गॅझेटरच्या आधारे शिवेंद्र भोसले जी असतील किंवा आमच्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांनी सगळ्यांनी मला असं वाटतंय की एकदाचं संविधान विषयक प्रशिक्षण एक 8 दिवसाचं पूर्ण करून.